सारखा बाजूला घेऊ दे झाडून.
हा.
झाडून घेऊ द्या म्हटलं. चार वाजे चहा पाण्याचा टाइम झाला, कुठे हिंडते का ना?
अगं ए, तू आत्ताशी झाडायला लागली, वाजले किती?
का आता? आणि मग चार वाजले ना.
मग आताशी झाडायला आणि दिवसभर कुठे गेलती?
अहो संध्याकाळचं झाडून ये, सकाळचं काय आताच काढलं होतं.
काय?
झाडून.
झाडून?
हा घ्या बरं जशी एवढं मारून.
मी <laughs> तुझ्या बापानले मला उंटा देईल, मग मी तो ऐकू.
मी चार तोडते ना मग. काय तुमच्यात काय असं हुंडा द्यायसारखं?
अगं माझ्यात काय आहे?
हा आहे का काही?
अरे बापरे, मला चिंतामणी म्हणतात, चिंतामणी रत्न.
मनी एवढे एवढीच आहे ते तुमची चिंतामणी. माझ्या बापानं मला दिलं ते शुगर माना तुम्ही.
तू कशा बर का ग?
हा
तुझ्या बापानं दिलं ते तुझ्याच गळ्याला फाशी घ्यायला दिलं का मला दिलं ते?
म्हणजे ते माझ्या बापाने दिले, त्याच्यावर नका ध्यान ठेवू. तेवढंच येत तुम्हाला.
बर का ग, एक थोडीशी खाली वाक.
काय काय आता?
ते तुझ्या बापानं दिले का?
मग कोण दिले?
त्या वैदिन बाई जवळून घे.
हा वैदिन बाई जाऊ दिले. कोण दिलं होतं?
अगं ते खोटे.
राहू दे. जा तिकडे जा.
पुढं
चारा तोडायचं ते दिलं सोडून आणि.
बिचारा टाकून ठेवलाय का मला आराम करायला?
काय आला बिछाना लागतो का आता? म्हणजे आता गाव कोळपून आले.
मग भुई पसरू का इडे गेल्यावानी?
नाही नाही गाव कोळपून आले ना, आता बिछाना लागतो, दूध काढायचा टाइम झाला.
हा
हा
मग आता तो दूध मी काढू का?
तुम्ही काय बोल राहिले का? डोक्यात आहे का तुम्ही?
मग
अहो गायात धुवायचं नाही का आपल्याला डेअरीत दूध?
मग असं म्हण ना,
मग मी काय म्हणले?
दूध काढून रा, दूध काढायचा टाइम झाला.
तुम्ही ना नक्की आज पिले का?
तर पैसे दिले का मला सकाळी?
तुम्हाला कोणी देतं गावामध्ये? काय माझ्याच पैशावर बसले का तुम्ही?
मला कोणी नेतोय?
देता व देता.
आईला बरं झालं बाबा.
ते मशीन भेटत बा, ते कानात घालायचं, ते आणावं लागत आपल्याला.
त्या काय तिकडे दोन चार म्हशी बांधलेले आहेत ना.
कायला मशीन
तू काय म्हणली? कपडे शिवायला?
कानात घालायला ऐकू येईन मग तुम्हाला बरोबर. तर काय नाही.
अगं माय कान क्लिअर आहे.
हा कळलं मला. जा जा म्हणजे तिथं आतून टाकीन झोपा जाऊ.
ऐकन खोटं बोलू नको बरं का.
हा नाही नाही तिकडे जाय ताडपत्री टाकीन जा झोपून घे.
आणि एकटाच जाऊ का?
मग आता काय गावात लोक बोलायचे काय? हा
मला भ्या वाटत आहे घरात.
आई म्हातारा भाव चळ बाई दिवसा म्हणतोय तुझा. काय नाही जा तुम्ही जा बरं, नका डोकं खाऊ मा, कर जा मला काम.
ते का नाही?
का हो? कोणाची गाडी कोण कोण पाहुणे आलं काय बा बरं?
हा
पाहुणे आलं काय कोणी?
पाहाला आले तुला का मला?
कोण लागत?
ही तुमचीच आहे का?
हा आमचं आहे.
मस्त मोठं हो.
हा
म्हणजे काय माझ्या बायकोला म्हणतो मोठं आहे?
नाही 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 तुमचं हे
हा
पसारा
बसा.
हा मग
हा पसारा मोठा जन्म असं काय म्हणतो तुम्ही? काय का
काय
नाही नाही, मग तुमचं मस्त आहे, मला आवडलं, मस्त आहे, आवडलं मला.
म्हणजे काय काय करायचंय तुला?
मी काय म्हणतो ऐका ना, मी ना राती ना राती राती बायकोचं माझं भांडण झालं, बायको जर सोडली ना, जसं दाबलं तसं दाबलं, जाऊ गरम झालं तर
हा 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 हा
म्हणजे
काय केलं कमी होईना.
काय म्हणतो काय काय हा
काय होत म्हणजे म्हणलं मी काय होतो, आतमध्ये घालू का?
काय
काय म्हणला?
ए
हा
काय म्हणतो?
काय म्हणला?
तो बायकोतून तो भांडण झालं, मग आमच्याकडे काय लागला?
हा आतमध्ये घालायला
हा
काय झालं?
ए ते मारतो का काय?
अरे मग तू म्हणतो माझ्या बायकोला पाहिलं म्हणतो हं?
अरे फुकट नको घालून देऊ, पैसे घ्या ना शाजू का.
काय काय म्हणला?
हो पाहते
ए अच्छा मारतो काय तू?
अरे
ते नेमकं म्हणतो काय त्याला विचारा बरं.
हे बघ, शिस्तीत बोल, थोडसा मागे सर, तुझा वास येतोय.
पेले काय पण
असं वास काय काय इकडे
पिऊन आला काय? कोण आहे पण पाहुणा आहे, नवीनच दिसतो मला.
ही तुमचीच आहे ना?
काय
चाळ चाळ
बाबा बायको आहे माझी.
अहो ते पाहतो माझ्याकडं बोलतो जागेबद्दल, नेमकं चाललं काय तो?
हा जागा झाले का नाही आतमध्ये घालाय तुम्हाला?
मला आतमध्ये घाला.
हा
अहो, तुमचं लय तापेले.
हा हा हा
हा घालून ये ना, हा घालून ये ना, हा मात्र हा मात्र
ए
अहो तुम
हा हाडो पडत सुटला मध्ये. ए
तुमचं लय तापेले, जागा दिली का मध्ये घालायला?
हो त्या बायला
ही कोण आहे?
अहो, घालू द्या ना मध्ये, मला लय तापेले.
म्हणजे अहो, ही बाया कोण आहे?
काय दर का असं
बायको आहे बायको.
बायको तिकडे साधन नाही, साधन नाही
मग तिकडेच घाला ना, इकडं कुठं
हा
तिकडे नाही, मग तुम्हाला काय साधन नाही, घालू ना मध्ये. ए
आ तुम्ही मारता काय घडी घडी?
मग हाणू का? हाणायला काठी लागतील, मारायला चाप.
तुमचं लय मोठं आहे ना म्हणून घालू द्या ना आम्हाला.
काय
काय लागली बाई असं?
तुमच्यात मोकळे जाईन, मोकळे बाहेर येईन ना.
हा मोकळं जाईल,
आ, तुमच्याकडे काय मोठं आहे ना,
बर ए
नाही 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 नाही
केवढं बी मोठं असं तुमचं भस्कन जाईल.
ए ए माझा ऐक, तुझं घालून देऊ आणि माझं बाहेर ठेवू, मी काय करू?
हा तुमचं बी घाला, आमचं झालं की तुमचं बी घाला ना.
नाही नाही
आमचं काढ तुम्ही घाला ना, काय अडचण आहे?
हा
दोनची जागा नाहीये, तुम्ही तुमचं पहा आणि
अहो पण आम आम्हाला घालू द्या, नंतर आमचं काढलं का मग तुम्ही घाला.
म्हणजे
तुम्ही बिंदास घाला, आम्ही काय घालू?
हा मग तुम्ही रातभर का ठेवा ना, मग दोन दिवस ठेवा.
मी काय तो अहो पाहुणे आमचं घर पडलं का काम आम्ही काढून जाऊ.
हम्म तुमचं तिकडेच पेटून द्या ना, आम्हाला काय घेणं नाही का ग?
हा
बाहेर पडलं का म्हणजे काय बोल राहिला?
का रे भाऊ, तुझं गरम झालंय ना, मग तुझ्या घरी घाल ना तिकडं.
हा हा हे लय बारीक जाय ना मध्ये त्याच्यात
अहो तिकडं हा जाय ना, घुसे ना ते
हा
घुसा ना मध्ये
ते घुसे ना.
होय, काय म्हणता?
इकडं पाय, इकडे मोठी जागा आहे तर तिकडं
मोठं कर मग
नाही ना होत.
होतच नाही.
तिकडे जाय. एक काम कर, डोकं लावायचं काम कर नको. ए चल का आपलं गेम मध्ये
हो नाही ना हो तुमच्या पाय पडू का?
अहो घुसू द्या ना.
हो, तुम्हाला काही वाटत का? माझा नवरा आहे इथं समोर आणि तुम्ही कुशाल म्हणून राहिले.
पैसे घ्या ना, पैसे घ्या ना. आम्ही काय आम्ही कुठं फुकाट म्हणतो,
हा पैसे घे म्हणजे
हा हा
पैसे काचे?
पैसे देतो थंड व्हायचे.
हा वीस
काय आता?
हा वीस लय तर पंधरा मिनिटं.
हा वीस मिनिटं फक्त.
आता सध्या ना पत्र पार उकळे सुटले ना.
हा ते थंड झालं का लगेच बाहेर काढतो.
हा
हा
बाबा तर आहेच आहे, पण ती बाई बी काय मेंटल बोल राहिली का ना?
बरं का, एक काम कर, मी जरा लघवीला जाऊन येतो.
हा? हो नका जाऊ नका तुम्ही.
हा तुम्ही जा तर आमचा कार्यक्रम होऊन जाईल.
नाही नाही
हा तवा हा तर आमचं घुसल.
नक्की यांना विचारून घे तुम्हाला काय करायचंय. मी आलो.
मग तुम्ही काल जाता लघवीला? तुम्ही थांबा ना
मला मुतायला आली.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे तू
मग जा.
हा मुतायला आली.
कुठे चालले
चटीत मुतर तो.
हा अगं तू नक्की विचारून घे तुला काय घालायचंय, मग त्याचा बेत मी पाहतो.
तुम्ही? नका जाऊ, ते काही म्हणून राहिला. तुमचं असं आहे ना, शिकार की बघा हागणं आहे अशी गंमत.
अगं नाहीये तसं नाही, तू फक्त नक्की विचार
हा का जातो तुम्ही या या मग तुम्ही या नाही तर चटीत मुतर.
नाही तर झोपा.
हो बाई ऐका ना,
थकले तुम्ही, घालू द्या
बोला ना.
घाल ना गटका
ना.
अहो, तुम्ही काय बोल राहिले असं?
गटका घाल.
तुम्हाला शोभा का?
वीसच मिनिटं घालू द्या ना, वीस
मा म्हातारा नवरा आहे, तुम्ही काही म्हणून राहिले आहे ना?
हो तुम्हाला पैसे काय माणूस आहे का नाही?
मिनिटं
कायची याची
हा या खाली बाई म्हणले यान घाला, काय घालायचं ते पैसे देते ते मग का?
पुराला. अहो लय तायचं लय तापलं.
तो नवरा आहे ना, तू आता काय कर, त्याला घे आणि तिकडे जा बरं तुम्ही दोघं.
हा अहो माझी जागा छोटी आहे, तुमचं मोठी आहे ना.
हो बाई मी किलो आणि तोंड केलं घालतो ना, असं काय करते?
हा
बाबा तो किलवान दोन तिकडे कापून टाक म्हणे, काही म्हणून राहिला घालून दे नाही दे म्हणजे.
ये बाईला मी धरते, तुम्ही घुसवा मध्ये. धरू का साईडला?
बलदाटी ना नाही बाई, चालेल का बलदाटी तुम्हाला?
अहो, ते काय म्हणून राहिले बाईला धरते तुम्ही घाला म्हणजे काय? मानावराला बोलू का माणसं जमा करू?
तुझ्यावर काय ताकद नाही, जाऊन दे तिकडं, काही बोलू नका.
ना.
आले का तुम्ही? अहो ते काय म्हणून राहिली?
ए
ती म्हणते मी बाईला धरते आणि तुम्ही घाला.
हा मध्ये मध्ये मी त्यांना धरेल,
काय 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 काय
बरं मी काय होतो गाव पाहुणे जाऊन दे मारतो आपलं यावर ना बोलायचं.
मनावर मध्ये घालेल.
तुम्ही किती पैसे घेता पंधरा मिनिटाचे
हा
काचे?
थंड करायचे?
थंड करायचे.
एक काम करा ना, तुमच्या घरी जा, आमच्यापेक्षा तुमच्याकडे भलं मोठं आहे.
नाही ना बाबा,
हा
नाही ना, आमचे छोटे म्हणून इकडे आलो आम्ही.
काय ग
घुसाना ना घुसाना ना मध्ये घुसाना
घुसल ना ते, ते आज इतकं जात इतकं ते पुढे घुसतच नाही,
मग
अटकलं मग अटकलं मधी जेव्हा एक गागायला लागली.
ते अटकत ते असं जातच नाही.
मग काय अटकलं एवढं मला सांग, काय घातलं?
अहो तुम्हाला मी काय सांगते, ते एवढंच जाते, इकडं जात नाही असं.
हो पाहुणे थांब थांब तू गप.
एक काम कर, तुला पगार नाहीये बोलायला.
हो हो पाहुणे पाहुणे काय झालं तापलं गेलो गेलो घालायला
हा हा हम्म
लय तापलं.
अटकलं तुम्ही पुणे बी. मग आता काय करायचं?
हा
दोन्ही पण
जेव्हा गागायला लागली जेव्हा गागायला लागली बळबळ माग काढून घेतलं
हा
हा
लगेच लांब घेऊन गेलो मी.
ते निघतच नव्हतं, लय ताकदीनं काढलं.
काय पण काय घातलं काय अटकलं का?
हा माणूस पाहत वाटत नाही असं.
म्हणून अगं मग मग तेच विचार.
बाई तसं नाही, लय मोठे आमचं, लय
अरे
लय मोठं आहे आमचं.
मोठे.
त्या आईला नुसते मोठं निचला.
हा आमचं लय मोठं आहे. तुमचं केवढं आहे?
मग तिकडेच घाला ना, लय मोठं आहे तर.
अहो नाही, पण तुमची जागा लय मोठी म्हणून ती
हा
हा
आम्हाला आवडली.
अरे माझ्या जागापेक्षा तुझी जागा तर लय रुंद दिसती.
हम्म?
नाही हो, ते छोटीच आहे, ते रुंद दिसायला रुंद आहे पण
नाही नाही नाही, छोटी छोटी
हा
ती मध्ये छोटीच एवढंच आहे.
ते ना.
बोर करून घ्यायची ना मग.
नाही नाही नाही,
हा
बोर मग थांब, आमच्या बोरचं मग पाणी देऊ का?
दरवाजा बारीक आहे, दरवाजा बारीक आहे आमचा, दरवाजा बारीक.
हा?
बोरचं पाणी पिसाल का मग आमचं?
हा मग
पिसाल?
काय बाई माय नवऱ्याला नाही लागत काय पाणी बिनी.
ये ये इकडे पाणी आहे ना.
हो वा माहिती तुम्ही वा माहिती.
हा? अगं मी नाही,
माझ्या बोरचं पाणी पिसाल का?
बाई पाहिले का लगे तिकडे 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 काय असं?
तिच्याकडे आहे ग.
हा
जाऊ ए जाऊ दे बघा.
मग माझ्याकडे आहे बा.
ए ऐक ना, मात्र जमणं येणं नाही तर बाय मला फटली बघा.
हा. पटली.
यावर यावर
अय काय रे
हा
यावर यावर ना बोलते, चांगली बोलते ती, माझ्या चांगली बोलते
हा
काय
कोण?
बोलायला.
बाई बाई घालू द्या ना, असं काय करता?
बरं मला एक सांगत.
माझ्यावर घालू द्या ना,
हे बाई तुला काय वाटत, तू बाई माणूस असून अशी म्हणती.
अरे माझ्या माझ्या बायकोची इच्छा पुरी करू दे ना, घाल दे ना आता.
घालू द्या ना मी.
मला सांग ना घालायला, मला सांग घालायला, मी
हा
हा माय
घालतो.
तुम्ही काय घालता?
नवऱ्याला
हा तुम्ही
तुम्ही काय घालता?
आमच्याकडे आहे ना, आपल्याकडे आहे ना, आमच्याकडे बी आहे ना.
काय घालत?
एकदा आमचं घालू द्या, मग आमचं तरी काय आमचं काढलं का मग तुम्ही घाला.
अगोदर तुम्ही आलेत ना.
हो मी काय तो आमचा पंधरा मिनिटं घालू द्या, मग आम्ही काढलं का तुमचं
हा हम्म
आमचं असं लयच तापलं.
तुमचं महिनाभर घाला, आम्हाला काय घेणं नाही.
म्हणजे
मग एक काम कर,
हो आमचं लय तापलं, असं झन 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 करायला ते.
मग एक काम करा ना, आमचं दोनच मिनिट घालला, तुमचं काही पंधरा.
हो पाहुणे फुटायची पळाली, फुटायची आता.
हा
इथं फुटलं ना तू.
कुठं शिकव बरं.
अहो इथं नाही.
हा
ते पाठी माग आहे, पाठी माग.
काय पाहू राहील तुम्ही?
मागू नाही का?
तुम्ही काय पाहू राहिले?
अहो आमची आमची गाडी आमच्या घरात घुसत नाही, एवढी मोठी गाडी, लय गरम
गाडी गरम झाली, गरम आमची.
हो
म्हणजे तुमच्या शेड मध्ये घालू द्या गटका बोल.
झाली गाडी.
आ त्याच्या आईला मग असं म्हणायचं होतं का? मग तुम्हाला का मरी आलती का असं सांगायला?
मग तुम्ही काय पार तुम्ही पार माग पुढे पाहा लागले.
मग
अहो मग आमच्याकडे बी ट्रॅक्टर आहे, आमच्याकडे गाडी आहे.
बाई आमचं फक्त वीस मिनिटं घालू द्या.
आमचं घर झालं का आम्ही काढून घेतो, तुमचं
असं
म्हणजे तापली का ते
कवरे घाला काय.
हा लय तापले.
उन्हाला?
हो तिथं फुटायची रेडिटर फुटायची पळाली गाडी तर उकळ्या फेकू लागली, उकळ्या.
हो मग जाऊ दे, जाऊ दे, घाल गडीभर.
आणि आपला ट्रॅक्टर उन्हात होती
आपल्या झाडा झाड ते प्रवासी चालले असेल पुढं, पण ते तापलं म्हणते ना.
अहो ते झाडाखाली आहे ना पाणी. हा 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 कुठं जायचं ते फुटले फुटले आम्ही मरू.
हा असं जाऊ दे.
मरण.
नाही म्हणजे गाडी बंद पडन.
पण मग हा जर मला तर चालेल ना.
म्हणजे
हो हो पाहुणे मी काय म्हणतो,
मग मी काय करू माझा नवरा मेल्यावर?
मी आहे ना.
नाही नाही ते बोगस झालं.
पा तुमचा नवरा पा.
हा
पहिल्यांदा जर म्हणला असता का माझी गाडी गाडी गरम झालेली तर सावलीला लावतो. हा आणि एवढं जर काम केलं असतं, एवढा पश्चाताप आम्ही केलाच नसताना.
अहो आमच्याकडे किती
माझ्या बायकोची काय मनाई का? किती घाल भाऊ चाल.
मग तुम्हाला काय वाटलं होतं ते सांगा मला.
हा
तुम्हाला काय वाटलं होतं?
तुम्ही असं म्हणाले एवढं गुतलं आणि तेवढं गुतलं, मग काय वाटणार
हा मला
हा ना, तुम
आहे?
तुम्हाला काय वाटलं होतं?
तुमचा अर्ध गेलं पुन्हा अटकलं, बायको बुवा मारायला लागली.
हो आमची गाडी ना आमच्या शेड मध्ये घातली,
आमची
हा
वरून अटकली, खालून अटकली, निमत तोंड गाडीच्या पुढे गुतलो.
खालून अटकली.
आपण गाडीचा विषय घेत.
हा
आणि जावा ही मधून गागली
हा
हा
म्हणे ओ भीत पाडता का काय करता, गाडी माग काढा.
हा
मग तशीच माग काढली ना.
हा असं झालं ना.
बरोबर.
असं का?
जरा मी गेट वळतो, तुम्ही आणा ती गाडी.
नाही नाही, आता माझी बायको काय म्हणणार नाही.
घाला.
हा घाला घाला, काय नाही घाला.
गाला मध्ये गाला.
हा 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 का?
आमचं मध्येच आहे, तुमचं द्या घाला मध्ये.
हा गाला मध्ये.
आहे की नाही?
आता बाईची मानाने किती झाला आता?
ए
आता घालत बस रातभर ठेवू ठेवू आता.
काय शेड मध्ये गाडी घाला.
नाही म्हणजे असेल मग शेड मध्ये.
आषाढ मध्ये.
हा काय
ना केलं बंद.
बरं येऊ का मग?
हा
मी येतो आम्ही गाडी घेऊन.
बोलत आहे काय नाही.
हा येऊ द्या.
हा, या गाडी घेऊन.
चल काय चल.
तुमचा धन्यवाद हा.
हा हा म्हणजे बोलताना जा, नीट बोला जा.
हा
मी काय म्हणतो, आता बाईची काही माना नाही, किती झाला.
हा आता किती रातभर घाला.
हा आता आहे ना आपण रातभर घालून देऊ, सकाळच्या बारीच काढून घेऊन जाऊ.
हा म्हणजे चांगली थंड होईल.
हा थंड होऊन जाऊ.
म्हणजे किती लांब चालत
हा मग जाऊ दे, त्यानं दोन ते माझ्या घरात टाकलं ना तर राग राग लईच माझं येडे
हो बाई.
त्याला बोलाच तर धोरण आहे का त्या लोकाला?
हा ना, नुसती हात घालू द्या म्हणते. काय न काय, गरम झाली आटाकली, गरम झाली आटाकली.
मी तर घाबरले होते, पण बरं झालं त्यांनी सांगितलं नंतर गाडीमध्ये घाला असं.
हा ना, प- पण अं, आपल्या ट्रॅक्टरचा बी पुन्हा प्रश्न राहिलाच ना.
मग हा असं झालं असं.
पण जाऊ दे, त्यांची गाडी थंड झाली का ते घेऊन जातील.
जाऊ दे तापले. हा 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 चला.
मग आपला ट्रॅक्टर आपण सावलीला लावून देऊ. चल. हा?
हा.
काय काय.